श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त दिनांक एकतीस जानेवारी ते सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दुपारी एक ते पाच वाजेपर्यंत परमपूज्य स्वामीजी रमाकांतजी व्यास अहिल्यानगर यांच्या रसाळवाणीतून श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञाचे आयोजन श्री गजानन महाराज मंदिर, श्री गजानन नगरी, दिग्रस येथे होणार आहे. भाविक भक्तांनी कथेचा अवश्य लाभ घ्यावा. विनीत कथेचे मुख्य यजमान जयप्रकाश राधा किसनजी राठी, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या मंदार गिरीश दुधेला एम सी आर तर महिला आरोपीचा अटकपूर्व जामीन न्यायालयाने फेटाळला. काल दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी ग्रो कॅपिटल प्रकरणामध्ये एस डी पी ओ पुसदच्या टीमने दिग्रस येथून मंदार गिरीश दुधेला अटक करून आज दारव्हा सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने मंदारला एम सी आर दिला. तर या प्रकरणातील महिला आरोपी यांनी दारव्हा न्यायालयात अटकपूर्व जामीनकरिता अर्ज दाखल केला, परंतु दारव्हा सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.